बघा, 22 माणसं 16 दिवसात एक विहीर खणतात, तर 32 माणसं तीच विहीर किती दिवसात खणतील? प्रश्न व्यस्त चलनावर आधारित आणि व्यस्त चलनावरील उदाहरणं सोडवण्यासाठीचं एक सूत्र असं की x1 गुणिला y1 पहिल्या राशीतील, x2 गुणिला y2 दुसऱ्या राशीतील. ही मांडणी करायची कशी, तर 22 गुणिला 16 बराबर 32 गुणिला हा दुसऱ्या राशीतील y2 आपल्याला काढायचा. x1 गुणिला y1 पहिल्या राशीतील, x2 गुणिला हा y2 दुसऱ्या राशीतील. ओके, इथं 22 गुणिला 16 कडे येताना हे 32 आता भागिले मांडा, हा दुसऱ्या राशीतील y, हा भाग 2 आणि हा भाग 11 गेला सर, 11 हे उत्तर आलं दिवसामध्ये, अर्थात हा दुसऱ्या राशीतील y. 32 माणसं तीच विहीर 11 दिवसात खणतील हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.